छत्रपती शिवाजी महाराज की नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये, म्हणजे कोल्हापुरी साऊंड लवर नाद साऊंडचा या चॅनलवरती.
जय. तर आज होती 19 फेब्रुवारी, अखंड महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कोल्हापूर जिल्ह्यातील कळंबा येथील कळंबा स्पोर्ट्स या मंडळानं भव्य दिव्य अशी छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक काढली.
कोल्हापूर रेकॉर्ड
रेकॉर्ड ब्रेक असा विषय होता. 251+ sharpy, ते बी रोड शोला, विशेष हाड. हेच सगळा विषय कव्हर करण्यासाठी आपण गेलो. कळंबा स्पोर्ट्सचा विषय सांगायचा झाला तर प्रत्येक वेळी नवीन नवीन रेकॉर्डचा विषय असतो.
यांचा
पहिल्यांदा 50 sharpy, नंतर 100 sharpy, आता डायरेक्ट 251+ sharpy. कळंबा स्पोर्ट्स मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संग्राम तिवले साहेब यांनी या मंडळाची स्थापना केली होती, जे आता आपल्यात नाहीत, पण मंडळाचे कार्यकर्ते हे नाव जपण्यासाठी काही करायला तयार असतात.
ते व्यक्ती
ते आपल्यात नसून पण त्यांनी त्यांचं नाव अजूनपर्यंत अजरामर करून ठेवले.
पुढे इथं आपण
आपण बावड्यात येऊन पोहोचलो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं आणि परत आपण कळंब्याच्या दिशेने चालायला निघालो. तिथून पुढे आपण डायरेक्ट बावड्यात येऊन पोहोचलो तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीला सुरुवात झालीच होती. कडक अशा पोलीस बंदोबस्तामध्ये ही मिरवणूक चालली होती. ह्या मिरवणुकीसाठी लाईट म्हणाल तर स्वरा लाईट सांगली आणि साऊंड होता सव्वाशे साऊंड लॉयडली कंपनीची हाय रायडर सिरीज. तिथून मिरवणुकीमध्ये असलेल्या महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेतलं आणि पुढे आपली मिरवणूक पाहण्यासाठी गेलो. हे बघा रेकॉर्ड ब्रेक विषय 251+ sharpy कसा आहे विषय हाडा की नाही?
इथे तुम्हाला बघायला मिळेल यांच्या मंडळाचा म्हणजे कळंबा स्पोर्ट्स या मंडळाचा झेंडा मोबाईलला धडकतोय, पडता पडता मोबाईल वाचला.
DJ Akshay.
इस जंगल में हम दो थे.
आणि परत येता येता भावांनो परत एकदा महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. आणि जगात भारी 19 फेब्रुवारी शिवजयंती, शिवमय शुभेच्छा सर्वांना. आणि व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.